Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. हा संदेश नक्कीच तुमच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल, त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत पहा. तुम्हाला एवढी मी खात्री देतो की हा संदेश तुम्हाला नक्कीच आवडेल, पण त्यासाठी तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी आपल्या मनामध्ये एक अंक निश्चित करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. हा संदेश तुम्हाला 100% जरी पटला नाही तरी त्यातील जे पण पटेल तुम्हाला एक दोन वाक्य तर ते तुमच्या जीवनामध्ये अंमल करा आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करता. प्रत्येक अंकानुसार स्वामी काय सांगतील ते मी तुम्हाला आता या संदेशामार्फत सांगणार आहे. सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घेण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या ह्या संदेशाचे बोल आपल्या मनामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनुकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तसेच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या या व्हिडिओला टाका. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी 61 नंबरचा अंक मनात धरला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता आपण पाहूया. स्वामी सांगतात, अरे तू नेहमीच आमच्या दरबारात येतो आणि आमच्याकडे तक्रार करतो की तुला पैशाचं सुख नाही आहे, नशिबात फक्त दुःख, दारिद्र्य आणि गरिबीच लिहिलेली आहे. पैसा जो आहे तो तुला पुरतच नाही आणि दुःख हे तर तुझ्या पाचवीला पुंजलेले आहे, अशी तक्रार तुझी नेहमीच आमच्याकडे असते. कधी कधी तुझ्या नशिबाला दोष देतो, कधी कधी तुझ्या पत्रिकेला दोष देतो आणि कधी कधी आमच्यावरती सुद्धा शंका घेतो आणि कधी कधी स्वतःवरचा आत्मविश्वाससुद्धा गमावून बसतो. त्यामुळे आज तुला आम्ही अनमोल असा विचार सांगणार आहोत. बघ, पटत असेल तर त्यावरती विचार कर. हे बघ, तुझ्या नशिबामध्ये काय लिहिले आहे हे तुझ्यापेक्षा जास्त आम्हाला ठाऊक आहे. आणि हो, काही गोष्टी तुझ्या नशिबात लिहिल्या नसतील त्या तुला आम्ही मिळवून देऊ. फक्त तू आमचे नामस्मरण कर. तू जर आमच्या मार्गात असेल तर तुझ्या नशिबात लिहिलेल्या नसलेल्या गोष्टीसुद्धा तुला मिळणार आहेत. पण तू जो आमच्याकडे तक्रार करतो, तुझ्याकडे पैसा टिकत नाही, नशीब साथ देत नाही, तर या गोष्टीचा तू अंतर्मनातून एकदा विचार कर की तुझं कुठेतरी काहीतरी चुकतंय का. एकदा अंतर्मनामध्ये डोकावून बघ. तुला जर समजत नसेल तर आम्ही तुला सांगतो, तुझ्याकडे जो पैसा येतो ना, जो टिकत नाही, याला जबाबदार तूच आहेस. आम्ही नाही म्हणत की खर्च करू नको, तू हवा तेवढा खर्च कर. अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा असल्या तरी आता सध्या काळानुसार बदल चालला आहे आणि नवीन गोष्टी आता समोर येत आहेत. जगामध्ये तुला प्रत्येक गोष्ट घ्यायची आहे, नवीन आलेल्या गोष्ट तुला खरेदी करायची आहे. नवीन आलेल्या ज्या मूलभूत वस्तू नाहीत पण ज्या चैनीच्या वस्तू आहेत त्या तुला हव्याशा वाटत आहेत. तुला अट्टहास एवढाच असतो की आलेली नवीन वस्तू तुला खरेदी करायची आहे.
शेजाऱ्यांनी घेतले म्हणून, मित्रांनी घेतले म्हणून प्रत्येक गोष्ट त्यांच्या प्रमाणात तुला खरेदी करायची आहे. ज्या गोष्टीचा तुला उपयोग होत नाही, फक्त दिखावा म्हणून एखादी गोष्ट तू खरेदी करून तुझ्याजवळ ठेवत असशील तर मला सांग, तुझा पैसा कसा काय टिकणार? तुझा पगार वर्षातून एकदाच वाढतो, पण हा खर्च असा आहे त्याचे लिमिट नाही, कारण की रेट हे तुझ्या हातात नाही. सध्या चैनीच्या वस्तू क्रेज वाढला आहे, त्यामुळे दुसऱ्याजवळ असेल त्या वस्तू आपल्याजवळ असलेच पाहिजे हा हट्टासामुळे सुद्धा खर्च वाढण्यास मदत होत आहे. त्यामुळं बाळा, तू तुझा हा जो खर्च आहे त्यावरती तू नियंत्रण कर, तुझ्या खर्चावरती तुझं नियंत्रण कर आणि बघ तुझं आयुष्य कसं सुखी होतं. आणि शेवटी स्वामी तुला सुखमय आणि आनंददायी क्षण तुझ्या जीवनामध्ये आणून देतील. आता ज्यांनी 62 नंबरचा अंक निवडला आहे आणि 62 नंबरचा अंक मनात धरून इथपर्यंत आलेले आहे, त्या भक्तांसाठी स्वामी काय संदेश देऊ इच्छितात ते आता आपण जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांसाठी सांगतात, बाळा, तू नेहमी प्रामाणिकपणे कर्म करत असतोस, प्रामाणिकपणे काम करत असतोस, पण तुला जे हवं आहे ते तुला मिळत नाही, कारण तुला कर्माच्या फेऱ्यावरती खूप विश्वास आहे. त्यामुळे तू आपले हे कर्म सर्वोपरी मानून कर्म करत असतोस, कर्म हाच धर्म समजतोस. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद पाहून तुझे मन खूपच समाधानी होते. बाळा, भूतकाळात तू फार कष्ट सहन केले आहेस, तुझ्यावरती खूप अन्याय झालेला आहे, पण आता तुझी चांगली वेळ आली आहे. तुला न्याय देण्याची वेळ जवळ आली आहे. तुझ्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. तुझ्या जीवनामध्ये आता खूप चमत्कार घडणार आहेत. तू आता सावध राहा. घडणाऱ्या चमत्कारांना स्वामींचा आशीर्वाद म्हणून ग्रहण कर. देवावरील निष्ठा कधीही ढळू देऊ नको. तुला ज्या गोष्टी आम्ही सांगत आहोत या मताशी तू जर सहमत असेल तर स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नको. बाळा, स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहेस. स्वामी नेहमी सांगतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 63 नंबरचा अंक मनात धरून इथपर्यंत आलेले आहे त्या अशा भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता जाणून घेऊयात. अशा भक्तांसाठी स्वामी सांगतात, बाळा, तू तुझे जीवन सुखमय करण्यासाठी सतत धडपडत असतोस. तुझ्या जीवनामध्ये तू फक्त सुखाच्या पाठीमागे धावत आहेस आणि तुला कशाचाही विसर पडलेला आहे. तुझ्या कर्माचा विसर पडलेला आहे. तुझं जे ध्येय आहे त्याचा तुला विसर पडला आहे. तुझ्या मनुष्य जन्माचा तुला विसर पडलेला आहे आणि तू फक्त पैशाच्या पाठीमागे धावत आहेस. स्वप्नामध्येही विचार केला नाहीस त्यापेक्षा कितीतरी पट आता तुला मिळणार आहे. तुझी आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे. तुझ्या मनातील स्वप्न आता सत्यात उतरणार आहेत. तू केलेल्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. समाज स्वामी आईचा आशीर्वाद घे, आता तुला प्राप्त होणार आहे ते त्याचा तू विचार केला नाहीस त्यापेक्षा कितीतरी पट आता तुला मिळणार आहे.
तुम्हाला जसे जमेल तसे रोज श्री स्वामी समर्थ यांचे हे दिव्य संदेश ऐका. हे दिव्य संदेश स्वामी समर्थ तुम्हाला नक्कीच त्या दिव्य संदेशामधनं जे विचार तुमच्या मनापर्यंत पोहोचवतात, तुमच्या हृदयापर्यंत पोहोचतात, त्यामधनं नक्कीच स्वामी एक चमत्कार करतील आणि तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या असंख्य अडचणींना ते नक्कीच मार्ग दाखवतील. बाळा, तू आजपर्यंत खूप सहन केले आहेस. तुझ्या सहनशक्तीची वेळ आता संपलेली आहे. तुझ्या जीवनामध्ये आता एक नवा सूर्योदय होणार आहे आणि ह्या नव्या सूर्योदयासाठी तू सावध राहा. तुझे जीवन नक्कीच सुखमय आणि आनंददायी होईल. तुझ्या जीवनामध्ये असणारे अपार कष्ट आता नष्ट होणार आहेत. तू केलेल्या चांगल्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. Shree Swami Samarth. फक्त तू तुझे कर्म सोडू नको आणि सदैव सत्याच्या मार्गावरती विव्रत काम कार्य करत राहा, भगवंताची भक्ती करत राहा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुमचे जे विचार आहेत स्वामी समर्थाबद्दल हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये दर्शवा. तसेच तुम्हाला कशा कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायला आवडेल याविषयी नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Shree Swami Samarth.